मेडिकल कॉलेजला बसतो आणि त्यावेळेस तेरा इमारतीमध्ये काय चालू आहे ते कॅमेऱ्यामध्ये पाहिल्यानंतर मला निश्चित साफसफाईमध्येही याचे दोन कंट्रोल दाखवलेले आहे आपण.
जर काळामध्ये यादीमध्ये आमचं नाव असेल तर कृपा करून काढण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीप्रमाणे या शहरामध्ये नवीन सुधारणा करतो आहोत, त्याचा उपयोग झाला पाहिजे. मानवी जीवन जास्तीत जास्त सुसह्य व्हावं याच्याकरता.
सांगितल्याप्रमाणे या जगप्रसिद्ध अशा अजिंठा लेणीची कूस ज्याला लाभली अशा आमच्या ऐतिहासिक सिल्लोड नगरीमध्ये, सिल्लोड नगरीला गेटवे ऑफ अजिंठा केव्ज असं ओळखलं जातं, अशी ऐतिहासिक नगरी सन्माननीय पोलीस अधीक्षक.
आता मला माहित नाही, पण पोलीस स्टेशनमध्ये अमावस्या बंदोबस्त असायचा, कदाचित तो आताही असू शकेल, अजूनही असू शकेल. आणि म्हणून अंधारामध्ये पाप विचारापासून तो माणूस निश्चितपणे दूर राहील. अशा पद्धतीने आपण ज्यावेळेला आपल्या शहर करण्याकरता केला पाहिजे. आणि म्हणून
लाव- कॅमेरा लावलेले आहेत, जणू काही माझ्यावर नजर आहे. चाफे सर, पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा सीसीटीव्ही कॅमेराज आहेत. त्यामुळे सगळ्यांची नजर सगळ्यांवर असावी आणि जसं ती जर निघण्याचा प्रयत्न करत असेल तर ती निघू नये याच्यासाठीच हा अट्टहास आहे. आणि त्यामुळे अजूनही ठाणे शहरामध्ये ठाणे पोलीसचा हक्काचा सीसीटीव्ही कॅमेरा कार्यान्वित झालेला नाही आहे. दाखवली. जेव्हा एक पालकमंत्री म्हणून त्यांनी गंगापूर आणि वैजापूरचं उद्घाटन केलं, त्यावेळेसच त्यांनी जाहीर केलं की मला माझ्या मतदारसंघामध्ये आणि केवळ सिल्लोड शहर नव्हे, आसपासमधील सर्व महत्त्वाच्या ठिकाणावर मला उच्च अत्युच्च प्रतीचे सीसीटीव्ही कॅमेराज लावून पाहिजे. आणि त्यावेळेसच त्यांनी आदेश केला आणि त्या आदेशाचं पालन आम्ही केलं. त्यामुळे ते जरी श्रेय आम्हाला देत असतील तरी याचा सर्वस्वी श्रेय तत्कालीन पालकमंत्री आणि आपले सर्वांचे लाडके सत्तार साहेब आहेत.
सरांनी सांगितल्याप्रमाणे एकदम शॉर्ट बट स्वीट, छोट्या शब्दामध्ये मोठा वर्णन केला महादेवाचा तिसरा डोळा. म्हणजेच आपण अंदाजा लावू शकतात का याची कॅमेऱ्याची रेंज, कॅमेऱ्यामध्ये अत्याधुनिक पद्धतीची टेक्नॉलॉजी, ही सर्व आपण चापे सरांनी सांगितल्याप्रमाणे आमचे एस डी एम साहेब लतीफजी पठाण साहेब, दिनेशजी कोले साहेब, डीवायएसपी अर्जुन पाटील गाडे, शेषरावजी उदार पी I, Vishwasraoji Dabhade. आपण ही हायटेक सिस्टीम बसवलेली आहे. याच्यामुळं निश्चित माझ्या सहित आपण सर्व या शहरवासी, आपल्या शहराचे लोक चांगले आहेत, सर्व जाती धर्माचा जाती सलोखा ठेवून चालतात, वागतात, बोलतात, करतात, त्यामध्ये नाही. परंतु काही जे मायनस झिरो टक्केवारीचे लोक असतात ते बाकीचं विष पेरण्याचं काम करतात. मायनस झिरो फार त्यांची संख्या नसते, परंतु त्याला कंट्रोल करण्यासाठी प्रत्येक धर्मामध्ये, प्रत्येक जातीमध्ये एक ऐसा म्हणजे शंभर टक्के मधला मायनस झिरो टक्के ते चुकीचे लोक असतात. बाकी सर्व समाज चांगला असतो, पण समाजाला बदनाम करण्याचं जे काम करतात त्याला कंट्रोल करण्याचं काम आता आपल्या पोलीस स्टेशन मधून होईल. या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हायटेक जे कॅमेरे बसवलेले आहेत याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये किंवा काही लोक बाहेरून येऊन गुन्हा करण्याचा प्रयत्न करतात. सर्व काही आपले लोक खराब नाहीये, आपल्यामधून बाहेरून येणारे, बाहेर राज्यातून येणारे ह्याही लोकांमुळं काही प्रमाणावर पोलिसांनी रेटा केल्या. काही ठिकाणी पोलीस ज्या वेळेस सरांनी सांगितलं की अमावस्याला सोयगाव आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या शहरातील तीस प्रमुख स्थळे आहेत, एकशे बत्तीस अत्याधुनिक कॅमेरे लावलेले आहेत. सोयगाव येथे त्रेचाळीस आहे, फरदापूरला चाळीस आहे. हे सर्व करताना याला पोलिसांनी निश्चित ते पॉइंट डिसाईड केलेले आहे. कारण की सरांनी सांगितल्याप्रमाणे एकदम शॉर्ट बट स्वीट, छोट्या शब्दामध्ये मोठा वर्णन केला महादेवाचा तिसरा डोळा. म्हणजेच आपण अंदाजा लावू शकतात का याची कॅमेऱ्याची रेंज, कॅमेऱ्यामध्ये अत्याधुनिक पद्धतीची टेक्नॉलॉजी ही सर्व आपण चापे सरांनी सांगितल्याप्रमाणे आमचे एस डी एम साहेब लतीफजी पठाण साहेब, दिनेशजी कोले साहेब, डीवायएसपी अर्जुन पाटील गाडे, शेषरावजी उदार पी I, Vishwasraoji Dabhade. आपण ही हायटेक सिस्टीम बसवलेली आहे. याच्यामुळं निश्चित माझ्या सहित आपण सर्व या शहरवासी, आपल्या शहराचे लोक चांगले आहेत, सर्व जाती धर्माचा जाती सलोखा ठेवून चालतात, वागतात, बोलतात, करतात, त्यामध्ये नाही. परंतु काही जे मायनस झिरो टक्केवारीचे लोक असतात ते बाकीचं विष पेरण्याचं काम करतात. मायनस झिरो फार त्यांची संख्या नसते, परंतु त्याला कंट्रोल करण्यासाठी प्रत्येक धर्मामध्ये, प्रत्येक जातीमध्ये एक ऐसा म्हणजे शंभर टक्के मधला मायनस झिरो टक्के ते चुकीचे लोक असतात, बाकी सर्व समाज चांगला असतो. पण समाजाला बदनाम करण्याचं जे काम करतात त्याला कंट्रोल करण्याचं काम आता आपल्या पोलीस स्टेशनमधून होईल. या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हायटेक जे कॅमेरे बसवलेले आहेत याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये किंवा काही लोक बाहेरून येऊन गुन्हा करण्याचा प्रयत्न करतात. सर्व काही आपले लोक खराब नाहीये, आपल्यामधून बाहेरून येणारे, बाहेर राज्यातून येणारे ह्याही लोकांमुळं काही प्रमाणावर पोलिसांनी रेटा केल्या. काही ठिकाणी पोलीस ज्या वेळेस सरांनी सांगितलं का अमावस्याला.